नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये आकृत्या कशा मोजायच्या ट्रिक्सने ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर बघा, चॅनलवर जर अजून नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या ज्या काही शंका असतील आकृत्यांबाबत तर तुमच्या सगळ्या क्लिअर होणार आहेत त्या व्हिडिओतून. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. बघा, प्रत्येक स्पर्धा परीक्षेला येणारा हा टॉपिक आहे की आकृत्या कशा मोजायच्या असतात आणि ते तुम्हाला एकदम बेसिकपासून सर्व तुम्हाला माहिती मी सांगणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्रिकोण कसे मोजायचे ते आपण पाहणार आहोत आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण चौरस किंवा चौकोन असेल तर ते कसे मोजायचे आपण तेही पाहणार आहोत. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, आपला क्वेश्चन काय असणार आहे की आकृतीमधील त्रिकोण मोजा. आपला क्वेश्चन काय असणार आहे, आकृतीतील त्रिकोण मोजा असा आपला क्वेश्चन असणार आहे. तर बघा, आता इथं आपण काय केलेलं आहे, टाईप 1 पाहतोय आपण. टाईप 1 आहे हा. मग यामध्ये एकदम सिंपल सिंपल आकृत्या घेतलेल्या आहेत. पुढे पुढे आपण थोड्याशा अवघड आकृत्या घेणार आहोत. टाईप 1 कसा आहे बघा, एकदम सोपा आहे. आकृत्या इथे समोर तुमच्या दिलेल्या आहेत आणि आपला प्रश्न काय आहे की आकृतीतील त्रिकोण मोजा. आता काय करायचं आहे आपल्याला, त्रिकोणांची संख्या फक्त मोजायची आहे आणि फक्त इथं खाली आपल्याला लिहायची आहे. तर बघा, आता हा जो त्रिकोण आहे तो एकच आहे त्रिकोण, याच्या आतमध्ये कोणत्याही रेषा नाही आहेत किंवा त्रिकोण कोणताही नाही आहे. हा एकच त्रिकोण आहे, त्यामुळे इथं आपण एकच संख्या लिहू शकतो. हा एकच त्रिकोण आहे, त्यामुळे इथं आपण एकच संख्या लिहू शकतो. आता इथं बघा, हा त्रिकोण आहे आणि याच्यामध्ये एक रेष काढलेली आहे, याच्यामध्ये एक रेष आहे. मग काय करायचं आपल्याला, याच्यामध्ये कितीही रेषा असू देत, खाली जो इथं खाली आपण काय करायचं म्हणजे हा आपण पाया समजू, इथं खाली आपण पायाजवळ 1 आणि 2 अंक टाकायचा, यामध्ये 1 यामध्ये 2 आणि फक्त यांच्या आपल्याला बेरीज करायची. 1 आणि 2 किती झाले, 1 + 2 = 3, 1 अधिक 2 बरोबर 3 झाले. म्हणजे बघा हा एक त्रिकोण झाला, हा एक त्रिकोण झाला, त्यानंतर हा एक त्रिकोण झाला आणि हा मोठा एक त्रिकोण झाला. टोटल 3 त्रिकोण झालेले आहेत. आता बघा, इकडं पण आपल्याला सेम ती प्रोसेस करायची आहे. हा त्रिकोण आहे, तुम्हाला काय सांगितलं, त्यामध्ये रेषा उभ्या कितीही असू दे, याच्या खाली आपण फक्त क्रमांक टाकायचे, 1 2 3. ओके, इथपर्यंत झालं. आता फक्त यांच्या आपल्याला टोटल मारायची, 1 + 2 + 3 = 6. 1 आणि 2 3, 3 आणि 3 6 झाले. म्हणजे हे टोटल त्रिकोण 6 आहेत. टोटल त्रिकोण किती आहेत, 6 आहेत. बघा, तुम्ही मोजून बघू शकता. बघा, हा एक त्रिकोण झाला, हा असा एक त्रिकोण झाला. त्यानंतर हा इकडं असा एक त्रिकोण झाला. हे दोन त्रिकोण झाले. त्यानंतर बघा हा मधला हा एक त्रिकोण झाला, हे तीन त्रिकोण झाले. त्यानंतर बघा हे चार झाले, इकडचा पाचवा झाला आणि हा मोठा धरून सहावा झाला. म्हणजे एकूण टोटल यामध्ये त्रिकोण किती आहेत? 6 त्रिकोण तयार झालेले आहेत. आता इकडं बघा, इकडे पण आपल्याला सेम तसंच करायचं आहे. इथं उभ्या अशा रेषा आहेत, 1 2 3 आणि 4. आणि जेव्हा 4 पर्यंत आपली त्रिकोण संख्या होते तेव्हा याची टोटल नेहमी 10 होते, लक्षात ठेवा. 1 + 2 + 3 + 4, 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10. टोटल यामध्ये 10 त्रिकोण आहेत. तर बघा अशा प्रकारे एकदम सोपा आपल्याला ट्रिक आहे ही. याच्या खाली फक्त आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा उभ्या रेषा असतात तेव्हा फक्त याच्या खाली आपल्याला क्रमांक टाकून घ्यायचे आणि त्याची टोटल मारायचे. हा झाला टाईप क्रमांक 1. आता आपण टाईप क्रमांक 2 पाहू कोणता आहे तो. आता टाईप नंबर 2 काय आहे आपला, इथे पण आपला प्रश्न तोच आहे, आकृतीतील त्रिकोण मोजायचे आहेत आपल्याला फक्त. आता बघा मगाशी आपण उभ्या रेषा घेतल्या होत्या, आता आपण आडव्या रेषा घेतलेल्या आहेत. आता इथे एक त्रिकोण काढलेला आहे, यामध्ये कोणतीही रेष नाही आहे, म्हणजे हा एकच त्रिकोण आहे, त्यामुळे इथं आपण याला एक अंक देऊया. आता इथं बघा या त्रिकोणाच्या मध्ये फक्त एकच रेष मारली आपण. रेषा किती आहेत? फक्त एकच रेष यामध्ये मारलेली आहे, त्यामुळे आपण याचं उत्तर सहज सांगू शकतो. बघा फक्त लक्षात ठेवा, त्रिकोणाच्या मध्ये आडव्या जेवढ्या रेषा असतात तेवढे त्रिकोण आहेत म्हणायचे. जेवढ्या आडव्या रेषा तेवढे त्रिकोण आहेत. आता बघा याच्यामध्ये आडवी रेष एकच आहे, म्हणजेच बघा हा एक त्रिकोण झाला आणि हा एक मोठा त्रिकोण झाला. फक्त इथं आपण नंबर टाकून घेऊ शकतो, इथं 1, इथं 2 टाका आणि यामध्ये टोटल 2 त्रिकोण आहेत. आता तिसरी आकृती बघा. आता बघा हा छोटा त्रिकोण एक झाला, हा 2 नंबरचा 2 झाला आणि हा मोठा एक धरून 3 झाला. म्हणजे ही खालची एक रेष धरायची, ही एक आणि ही एक, म्हणजे 3 रेषा आहेत. इथं काय होतं, ही एक आणि ही एक रेष होती, त्यामुळे इथं 2 त्रिकोण झाले. इथं ही एक, ही एक आणि ही एक, 1 2 आणि 3, यामध्ये टोटल 3 त्रिकोण आहेत. आता बघा तुम्ही याचं उत्तर पटकन सांगू शकता. यामध्ये सुद्धा आपण सहज सांगू शकतो 1 2 3 4, यामध्ये 4 त्रिकोण आहेत. कसे ते बघा, हा एक त्रिकोण, हा दुसरा त्रिकोण, हा तिसरा त्रिकोण आणि हा चौथा त्रिकोण. बघा उभ्या रेषा असू देत किंवा आडव्या रेषा असू देत, आपल्याला याचं उत्तर पटकन सांगता येतं. बघा एकदम सोप्या प्रकारे आपण असं आपण असे अँसर याचे काढू शकतो. हा होता टाईप नंबर 2, एकदम सोपा होता. आता आपण टाईप नंबर 3 बघूया. तर बघा आता आपला टाईप नंबर 3 आहे. म्हणजे मगाच्या आकृत्यामध्ये आपण काय केलं होतं, फक्त आडव्या रेषा पाहिल्या आणि फक्त उभ्या रेषा पाहिल्या. आता आडव्या आणि उभ्या रेषा जर मिक्स असतील आकृतीमध्ये तर आपल्या त्रिकोण कसे आपण मोजायचे ते आपण या आकृतीमध्ये बघूया. आता बघा इथं उभी एक रेष आहे आणि आडवी पण एक रेष आहे. तर अशा वेळी काय करायचं, समजा आता हीच आकृती आपण इकडं लिहून घेऊ आणि समजा यामध्ये फक्त उभी एकच रेष आहे, यामध्ये फक्त उभी एकच रेष आहे. तर आपण मगाशी काय केलं, इथं खाली 1 आणि 2 अंक आपण टाकले. आता जर याच्यामध्ये आणखीन एक रेष असेल तर आपल्याला काही अवघड नाही आहे, इथं पण आपल्याला 1 आणि 2 नंबर टाकायचा असतो. जेव्हा मध्ये रेषा असतात तेव्हा ही आकृती दुसरी असते तयार झालेली, म्हणजेच हा पाया असतो वरील आकृतीचा, हा पाया असतो ह्यावरच्या आकृतीचा. म्हणून इथं आपण 1 2 नंबर टाकले, इथं पण आपल्याला 1 2 नंबर टाकायचे आहेत. तसंच आपल्याला इकडं बघा खाली पाया आहे याचा, इथं आपल्याला 1 आणि 2 नंबर टाकायचे. वर इथं रेष आहे त्यामुळे इथं पण 1 आणि 2 नंबर टाकायचे आणि फक्त आपल्याला याची ॲडिशन करायचे. 1 अधिक 2 वरचे बघा पहिला मोजू 3 झाले, 1 आणि अधिक 2 हे पण 3 झाले आणि 3 आणि 3 6 झाले. म्हणजे यामध्ये टोटल त्रिकोण किती आहेत तर 6 आहेत. बघा अशा प्रकारे तुम्ही सुद्धा मोजू शकता, काउंटिंग करू शकता. हे बघा हा पहिला त्रिकोण, हा दुसरा त्रिकोण, त्यानंतर बघा हा तिसरा त्रिकोण, हा चौथा त्रिकोण, त्यानंतर बघा हा पाचवा त्रिकोण आणि हा एक जो मोठा आहे तो सहावा त्रिकोण. अशा प्रकारे यामध्ये टोटल 6 त्रिकोण आहेत. आता पुढच्या आकृती बघा, सेम हीच प्रोसेस करायची आपल्याला. खाली 1 2 3 अंक टाकून घ्यायचे, वरच्या रेषेच्या वर 1 2 3. जर वर मध्ये रेष असेल तरच आपल्याला ही क्रिया करायची आहे. आता जर इथं पण अजून एक रेष असेल तर आपल्याला इथं पण परत 1 2 3 आपल्याला अंक टाकून या सगळ्यांच्या आपल्याला टोटल मारायची आहे. पण ते इथं आपल्याला काय रेष वगैरे दिलेली नाहीये, त्यामुळे आपण आहे तेवढं काउंटिंग करू. बघा 1 1 + 2 + 3 is equal to होणार 6. वर पण आपल्याला तसंच करायचं, 1 + 2 + 3 is equal to 6 and 6 and 6 12 होणार. म्हणजे यामध्ये एकूण त्रिकोण किती आहेत, 12 त्रिकोण यामध्ये आहेत. बघा अशा प्रकारे तुम्हाला उभ्या रेषा येऊ दे किंवा आडव्या रेषा येऊ दे, तुम्हाला फक्त याप्रमाणे ट्रिक फक्त वापरायची आहे, याप्रमाणे आकृत्या मोजायच्या आहेत. बघा आता टाईप नंबर 3 मध्ये आकृती आपण एक मोठी आकृती बघूया टाईप नंबर 3 मधली.
तर बघा आता हा त्रिकोण दिलेला आहे आणि यामध्ये आपल्याला उभ्या रेषा आणि आडव्या रेषा दिलेल्या आहेत, तर आपल्याला कसं मोजायचं? आता बघा काही अवघड नाही, फक्त खाली पायाला क्रमांक टाकून घ्या, 1 2 3 आणि 4. ओके, इथपर्यंत झालं. आता फक्त खालची आपण टोटल मारायची, 1 2 3 आणि 4. मी तुम्हाला मगाशी सांगितलं जेव्हा 4 पर्यंत संख्या असते तेव्हा त्याची टोटल आपल्याला 10 येते. आणि काय करायचं, या 10 मध्ये काय करायचं, ह्या ज्या आडव्या रेषा आहेत त्या किती आहेत मोजायच्या. बघा आता 1 2 3 4 5, 1 2 3 4 5, आडव्या पण 5 आणि उभ्या पण 5 आहेत. तर बघा आता 1 2 3 4 5, 5 आहेत, त्यामुळे फक्त याला गुणिले 5 करायचं. 10 5 येणार 50, 10 5 येणार 50. एकदम सोपी ट्रिक आहे, फक्त खाली क्रमांक टाकून घ्यायचे आणि उभ्या रेषा किंवा आडव्या मोजा. बघा उभ्या रेषा मोजायच्या. आता हे आपण क्रमांक टाकले 1 2 3 4, हे आपण क्रमांक टाकले उभ्या रेषांना, त्यामुळे आता आपण आडव्या रेषा मोजायच्या किती आहेत, 1 2 3 4. मग इथं काय करायचं आपल्याला, आणि हे 1 2 3 4 आणि खालची 5, मग इथं आपण फक्त मल्टिप्लिकेशन 5 करायचं, त्याचं उत्तर येणार आहे 50. बघा आपल्याला 1 2 3 4, इथं पण तसंच 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4, एवढं सगळं करत बसण्यापेक्षा झाली 10, ह्याची पण 10 होणार, याची पण 10 होणार, याची पण 10 आणि याची पण 10, आपल्याला उत्तर हेच मिळणार आहे. त्यामुळे काय करायचं, फक्त खाली क्रमांक टाकून घ्यायचे आणि फक्त आडव्या रेषा मोजायच्या आणि मल्टिप्लिकेशन करायचं किती रेषा आहे टोटल, आपल्याला आपलं उत्तर मिळून जाणार आहे. तर आपण तुम्ही अशा प्रकारे सुद्धा अशा भरपूर आकृत्यांचा तुम्ही सराव करू शकता, तुम्हाला एक्झामला पण एकदम सोपं जाणार आहे. आता आपण टाईप नंबर 4 पाहू. बघा आता टाईप नंबर 4 कसा आहे आपला. आता हा एक त्रिकोण आहे आणि त्यामध्ये हा एक त्रिकोण काढलेला आहे. बघा आता जेव्हा आतमध्ये त्रिकोण असतो, तेव्हा जर हा त्रिकोण या बाहेरच्या त्रिकोणाच्या सर्व बाजूंना जर चिकटलेला असेल, जर बाहेरच्या त्रिकोणाला आतला त्रिकोण याच्या तिन्ही बाजूंना जर चिकटलेला असेल तर एक आयडिया करायची आपल्याला. काय करायचं, 1 2 3 आणि 4, यामध्ये किती त्रिकोण आहेत बघा. हा एक त्रिकोण झाला, हा त्रिकोण 2 नंबरचा झाला, हा त्रिकोण 3 नंबरचा झाला आणि हा त्रिकोण झाला 4 नंबरचा. म्हणजे यामध्ये आतल्या त्रिकोणामध्ये टोटल 4 त्रिकोण असतात आणि हा बाहेरचा एक धरून टोटल 5 असतात, म्हणून 4 अधिक 1 बरोबर 5. यामध्ये 5 त्रिकोण आहेत. फक्त लक्षात ठेवा, जेव्हा आतमध्ये त्रिकोण असतो त्यामध्ये नेहमी 4 त्रिकोण तयार होतात, मग त्याच्या आतमध्ये कितीही त्रिकोण असू देत, जर आतमध्ये एखादा त्रिकोण असेल आणि तो जर जोडला असेल त्रिकोणाला बाहेरच्या, तर त्यामध्ये टोटल 4 त्रिकोण होतात आणि हा बाहेरचा एक धरून 5 त्रिकोण होतात, विसरायचं नाही. आता इकडं पण तेच आहे.
आता याच्या आतमध्ये हा एक त्रिकोण आहे म्हटल्यावर या त्रिकोणामध्ये 4 होणार, प्लस त्याच्या आतमध्ये आणखीन एक त्रिकोण आहे तो पण एकमेकांना चिकटलेला आहे, म्हणजे या आतल्या या त्रिकोणाला बाहेरच्या तो पण पूर्णपणे जोडलेला आहे, त्यामुळे त्यामध्ये पण टोटल 4 होतात तयार. बघा याचे 4, याचे 4 आणि प्लस हा बाहेरचा मोठा एक त्रिकोण, टोटल किती होणार? 9 होणार. बघा एकदम सोपं आहे, टोटल 9 होणार, फक्त लक्षात ठेवायचं. इकडं पण तेच आहे, आतमध्ये हा त्रिकोण आहे याचे 4 भाग प्लस हा त्रिकोण आहे याचे 4 भाग प्लस हा त्रिकोण आहे याचे 4 भाग प्लस मोठा हा एक त्रिकोण त्याचे 1, 4 1 4, 4 2 8, 4 त्रिकोण 12 आणि हा एक 13. बघा अशा प्रकारे तुम्ही सुद्धा एका सेकंदामध्ये याचं उत्तर काढू शकता, काहीही अवघड नाही. जर त्रिकोणाच्या आतमध्ये एक त्रिकोण असेल तर त्याचे 4 त्रिकोण तयार होतात, मोठा धरून 5, मग त्याच्या आतमध्ये कितीही त्रिकोण असू देत तुम्हाला मोजायला काहीही अवघड जाणार नाही, एकदम सोपं आहे. आता टाईप नंबर 5 आपण बघू. बघा आता टाईप नंबर 5 थोडं आपण अवघड अवघड घेतोय आता. तर आता इथं काय करायचं आपल्याला, तुम्हाला मगाशी मी सांगितलेलं आहे जेव्हा आत त्रिकोण असतो तेव्हा त्याचे एकूण किती होतात त्रिकोण तयार, आतमधल्या त्रिकोणाचे एकूण 4 प्लस बाहेरचा एक मोठा धरून 1. ओके, सगळे मिळून झाले 5. आता बघा इकडे या ज्या रेषा मारलेल्या आहेत, इकडे या ज्या रेषा मारलेल्या आहेत ते पण आपल्याला धरायचं आहे. 1 2 1 2 1 2. ओके, म्हणजे 1 2 3 4 5 6 यामध्ये एकूण 6 त्रिकोण आहेत, म्हणून ते सगळे 6 यामध्ये ऍड करायचे आणि ते किती होतात मग 5 आणि 6 झाले 11. टोटल या आकृतीमध्ये 11 त्रिकोण आहेत. बघा काही अवघड नाही. पहिल्यांदा आपण या आतल्या त्रिकोणाचे आपण एकूण त्रिकोण पहिला मोजून काढायचे. तुम्हाला मी सांगितलेलं आहे जेव्हा आत त्रिकोण असतो तेव्हा त्याचे टोटल 4 त्रिकोण तयार होतात, प्लस हा मोठा बाहेरचा एक त्याचे एक होतो तयार, सगळे मिळून 5 झाले. आता इकडे यामध्ये बघा हा एक झाला इथपर्यंत असा, हे 2 झाले, त्यानंतर हे असे 3 झाले, हा 4 झाला, त्यानंतर हा 5 झाला, हा 6 झाला. तर बघा म्हणजेच यामध्ये एकूण किती आहेत तर 6 आहेत आणि सगळे मिळून त्रिकोण 11 तयार झालेले आहेत. तर बघा आता आकृतीकडची बघा, आता यामध्ये बघा मोठा त्रिकोण आहे त्याच्यामध्ये 2 त्रिकोण काढलेले आहेत, मोठ्यामध्ये हा एक त्रिकोण आणि त्याच्याही मध्ये एक त्रिकोण. तुम्हाला मगाशी काय सांगितलं, आता याच्यामध्ये एक त्रिकोण आहे तर त्याचे 4 भाग प्लस याच्यामध्ये एक आहे त्याचे 4 भाग प्लस हा मोठा त्रिकोण 1. टोटल पहिले याची मारून घेऊ आपण, 4 1 4, 4 2 8 आणि हा 1 9 झाले. आणि बाहेरचे 1 2 1 2 1 2 1 2 3 4 5 6 हे 6, 9 आणि 6 किती झाले तर टोटल झाले 15. म्हणजे या आकृतीमध्ये टोटल 15 त्रिकोण आहेत.
तर बघा, अशा प्रकारे आपण टाईप नंबर 5 सुद्धा बघितलेला आहे. तुम्हाला या प्रकारच्या कोणत्याही आकृत्या येऊ देत तर तुम्ही अशा प्रकारे मोजू शकता. आता बघा, आपण टाईप नंबर 6 पाहणार आहोत. बघा, आता लास्ट आपला हा टाईप आहे टाईप नंबर 6. तर आता या बघा, यामध्ये काय आहे, एक त्रिकोण आहे आणि त्यामध्ये आपल्याला भरपूर त्रिकोण दिलेले आहेत. तर ते कसे काउंटिंग करायचे, बघा. आता इथं पण आपल्याला एक ट्रिक वापरायची. आता यामध्ये बघा, पहिल्यांदा काय करायचं, खालचे त्रिकोण जे आहेत ते मोजून घ्यायचे. 1 2 3, इकडं पण 3 आहेत आणि 1 2 3 इकडं पण 3 आहेत. बघा काय केलं आपण, खाली जे त्रिकोण आहेत ते आपण पहिल्यांदा मोजून घेतले, 1 2 3, इकडचे पण आपण मोजले 1 2 3. आता आपल्याला काय करायचं आहे, 1 ते 3 पर्यंत संख्या लिहून घ्यायच्या, 1 2 3. कळलं? आता काय करायचंय बघा, संख्या लिहून घेतली आपण 1 ते 3 पर्यंत. आता हा जो एक आहे तो आहे तसा लिहायचा. त्यानंतर या 1 मध्ये हा 2 मिळवायचा, 1 आणि 2 झाले 3. त्यानंतर या खालच्या 3 मध्ये हा 3 मिळवायचा, 3 आणि 3 झाले 6. आणि या सगळ्याचे आपल्याला टोटल मारायचे 6 7 8 9 आणि 10, 10 झाली. आता काय करायचंय बघा, एकदम सोपं आहे, लक्षपूर्वक ऐका. आता आपल्याला खाली आणखी मोजावं लागेल. मग जेव्हा आपण खालून मोजतो तेव्हा खालचा अंक धरायचा नाही, त्याच्या वरचा अंक धरायचा. ऍड त्यामध्ये 3 करा, परत वरचा अंक धरायचा नाही, त्याच्या वरचा अंक धरायचा. मग यामध्ये कितीही अंक असू देत, एक धरायचा एक धरायचा नाही, पहिला खालचा जो असतो तो घ्यायचा नाही, वरचा असतो तो घ्यायचा, परत दो खालचा तो घ्यायचा नाही, परत वरचा घ्यायचा, असं आपल्याला करत जायचं आहे. 10 आणि 3 झाले 13. म्हणजे यामध्ये एकूण त्रिकोण किती आहेत तर 13 आहेत. बघा आता एकदम सोपं आहे. काय केलं आपण, फक्त हे खाली जे त्रिकोण आहेत ते आपण मोजले आणि इकडे उभे जे त्रिकोण आहेत ते पण आपण मोजले. 1 2 3 1 2 3. फक्त 1 ते 3 पर्यंत अंक लिहायचे. परत यांची आपल्याला ऍडिशन करायची. हा वरचा एक असतो तो आहे तसाच ठेवायचा. या 1 मध्ये 2 मिळवायचे, 3 झाले, 3 मध्ये पुन्हा 3 मिळवायचे, 6 झाले. यांची टोटल मारायची 10 झाले. आणि पुन्हा आपल्याला खाली इथे ऍडिशन करावी लागते, त्यामुळे आपल्याला खालची संख्या घ्यायची नाही, वरची घ्यायची, परत ही घ्यायची नाही, परत वरची घ्यायची, असं करत करत आपल्याला जेवढ्या संख्या असतील तेवढ्या आपल्याला घ्यायच्या असतात आणि परत त्यांची ऍडिशन मारायची. आणि एकूण त्रिकोण त्यामध्ये 13 आहेत. इकडं पण सेम तीच प्रोसेस, 1 2 3 4 1 2 3 4. बघा जेव्हा समान स्थानावर, जेव्हा समान भागावर त्रिकोण असतील तेव्हा ही ट्रिक इथे उपयोगी पडणार आहे आपल्याला. 4 आहेत, मग काय करायचं, 1 2 3 4. ओके, हा एक आहे तसं लिहा, 1 मध्ये 2 मिळवा, 3 झाले, 3 मध्ये पुन्हा हे 3 मिळवा, 6 झाले, 6 मध्ये हे 4 मिळवा, 10 झाले. झालं. आता यांचे आपल्याला पुन्हा ऍडिशन करायचे. 10 आणि 6 झाले 16, 16 आणि 3 झाले 19 आणि हा 1 झाला 20.
झालं. आता फक्त आपल्याला खाली यांची पुन्हा ॲडिशन करायची. हा अंक खालचा असतो तो घ्यायचा नाही, हा घ्यायचा प्लस 6, हा घ्यायचा नाही, हा घ्यायचा 1. आता आपल्याला मोजायचं आहे 20 आणि 6 26 आणि हा 1 27. म्हणजेच अशा प्रकारे या आकृतीमध्ये टोटल 27 त्रिकोण आहेत. जेवढे म्हणजे जेव्हा अशी मोठी आकृती असते तेव्हा इथं आपल्याला ही ट्रिक यूज करायची आहे, फक्त काहीही अवघड नाही. फक्त 1 2 3 4 खालचे त्रिकोण मोजा, 1 2 3 4 हे पण त्रिकोण मोजा. जेव्हा समान असतील वरचे आणि खालचे तेव्हा आपल्याला इथं ही ट्रिक उपयोगी पडणार आहे. तर बघा, अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये त्रिकोण किती आहेत आकृतीमध्ये ते आपण घेतलेलं आहे. आपण या पुढच्या व्हिडिओमध्ये एकूण चौरस आणि चौकोन कसे मोजायचे ते पण आपण पाहणार आहोत. बघा, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. बघा, एक मला कमेंट आली होती की मॅडम आकृत्यांचे पण व्हिडिओ घ्या, त्यामुळे हे पण व्हिडिओ घेतलेले आहेत. तर बघा, चला तर मग आपण असंच पुन्हा भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.